ग्रंथ गणेश पुराण खंड दुसरा उत्तरकांड अध्याय एकसष्टावा नगरी निरोध। श्री गणेशाय नमः। देवांतक वदारंभ करिसी नमतो हेरंब संसार को को बेकरावलंब पडले देवने काढिसे सर्वयोनी बादरायण म्हणे कथा एका पावन केले नंत करणाना शरीर गगन उडविले पूर्वे रुद्रकेतो पिता शरदा त्याची माता रुक्म पर्यंगी कौतकान्विता क्रीडा असता सख्यास नरांतकाचे शरीर अकस्मात देखील भयंकर अंगणे पडले घोर कुंदले सुंदर करणी विराजते पर्वताचे पडे शिखर त्याचा शब्द झाला घोर मिळाले सर्व नागर करती हाकार दानव निले दिवर नसगेन तैसे श्यामवदन हिमे किंचित शुभवर शुभ्रवर्ण विश्वभमान देखिले रुद्रकेतू शारदा देखुनी कापती गदगदा विवळ कोणी दोघे पदा माझी माळा घातल्या क्षणे होऊन सावधान दीर्घस्वरे करते रुदन शिरवक्षस्थळ ताडून लोळती दोघे जण महिवरे मूर्छेवनी अचेतन एक मूर्त पाडिले जाना नागरिकाले होते जन आक्रंद पूर्ण केला ते शारदा सावध होऊन शिराते हृदय धरून आक्रंदले विवेळ पूर्ण मृतवत्सा जन गो जैसे शारदा म्हणे विश्व श्रीव्यात तनुरत्नोत्कंडित काही न बोलसी माता आता वचनार्थ वद नाही आता वचनार्थ वद काही अर्ध शरीर काय झाले एकाकी शिर कैसे आले अपार सैन्य कोठे गेले चतुरंग वहिले सिंधू सम जळधर जैसे आकाशी तैसे धरते छत्रे शिरसी चामरधारी जळधर जैसे आकाशी तैसे धरिते छत्रे शिरसी चामरधारी सेवकाशी काय झाले सेनेसी वधपुत्रा ऐकून तुझे तनुसे विरह अग्नी जाळे कामिनीसी त्या तुझ म्लानता आले कैसी भानू असतासी जैसा जाता की अपराध आमचा देखून काकी न बोलती वचन तो पितृवत्सळ पूर्ण करी कथन पिपुत्रा करिया श्रुप्रमार्जन रुचकाम हुरुका मंचके मृदु अस्तनन तेथे करी सुखे शयन करी भोजन अमृतान्ने या काळी कोठे शयन केले सीन कळे मज लागून झाले संतप्त माझे मन स्त्रिया संपूर्ण क्रंदने पद्मिनी अप्सरा देवांगना इच्छिले तुझे आलिंगना त्या ते त्यागुनी गमना केले मना निष्ठुर दवा शारदेची शोकवचने कोणी देख रौद्र केला म्हणे वृत्तांत कथने न करती गमन केले त्वा प्रिय प्रियात्मजा कुठे गेलासी वृत्तांत वृत्त ही कधीसी तो आजी काही न बोलसी महत्कार्यसी गमन केले धरार तीर्थी मज्जन सन्मुखी दीपावन होनी केले गमन स्वर्गभुवन आक्रमिले परिमातेन पुस्तकाचे गमन केले सुद्धा पित्रासी संतोष देता तो तू शत्रुता आचरलासी तेव्हा तू भृत्या कारापासून करीसी करी स्वखव करी करीसी खडगग्रहण तेव्हा संपर्वत कानन कंपायमान धरा होय ऐसिया तुझ बळसागरा कोण शत्रू भेटला कुमारा त्याने पाडली संगरा माझी वीरांनी नव्हे काळ पर्याय न कळे कोण दैवयोग बळवान प्राणा पुरुषार्थ कळे कवना निरर्थक जागन करणे ते मम वंशजाचे भूषण आजी कोठे केले गमन काळासी तू काळ तू पंचानन रिपु गजमर्दन गजगण मर्दनी तो तू द्विधा झालासी जय कैसा वाते हात वृक्ष जैसा प्रताप सविता अशेष शत्रुघ्न समस्त तापविता भूमंडळीचे भूपती तळब तुझ अग्निप्रती तो कैसा शत्रुघाती मृत्युपंथी गमन केले। एवं नानाविध शोक करून रौद्रकेतु शारदा देख घेऊनी पुत्र मस्तक देवांतका समीप गेले। माता पिता येता देखून देवांतक भद्रसनापासून उठवून पुढे येऊन देतालिंगन रुदती अवर शिर देखून क्रंदे करी रुदन परिवार दैत्य भूतगण काळा समान रगडी तिथे मातृहस्तापासून नरंतक शिर घेऊन आपल्या हृदयी धरून करी रुदन दीर्घस्वरे कुररी जैसा क्रंद करी तैसा भ्रातृ दुःखे शोकभरी स्नेह करी तसे अंधरी दुःख सागरी निमग्न देवांतक बोले वचन सवे केले भोजन पान सवे क्रीडा आणि शयन जप तप समान आचरलो तो बंधू माझा टाकून कोठे गेले गमना तो तो करीती अवलोकन करी पलायन सुरवर तो तू कैसा भूमिसी कोण्या दृष्टी मारिलासी कोणी बळयास्य वस्य झालासी बोल वचनासी बंधुराया रसा आणि रसातळ तुझ निविदिले सकळ माते टाकून भातृवत्सळ स्वर्गमंडळ सेविलेसी ज्याचा घोष ऐकून चराचर होय कंपायमान साम कराव्या लागून नृपनंदन उभेद्वारी तो तू माता पित्याला त्यागून सुंदर सुंदर स्त्री अवगुण अवगणून अपार वैभव त्यागून कोठे गमन केले त्वा। एवं नरांतकाते स्मरण क्रंदे करी रुदन वीरलोकाले म्हणू ऐकून करीती शांतवन तयांजे हस्ती धोरणी देवांतकासी न योग्य तू शोक करावयासी युद्धी पावला तो मरणासी उत्तम गतीसी पावला तो आपल्या बळे करून भंदी वरसेना भीव वाढून यकीर्ती जोडून गेले गमन परलोका। एरवी मृत्युलोकी जो जन्मला तो कोण चिरंजीव राहिला मृत्यू देखा सवे लागला प्राणी मात्राला सदैव आज अथवा शतवर्षांनी अवश्य जावे मृत्युबंदी परिजोडणी गेले यशकीर्ती त्याची खंत कायसी आपला अथवा पारावा जो कारती पावला मृत्यू ठेवा त्याचा शोक आणखी करावा विचार प्रवाह नव्हे ऐकुनी लोकांची वचने देवांतक सावध झाला म्हणे। मग स्वपित्रा ते म्हणे शोक त्यगने त्यावरी माझे बंधूचा घात करता त्याने ग्रासिता की आता तो कोठे निवास करता बंधुखंता मम शत्रू त्या ते मारून सुख पावेना किम बंधू पावला म्हणून मीही तेथे मीही करी गमन एक साधन दोघित माझ्या भ्रुभंग मात्रे करुण कापे चळी त्रिभुवन मी झाली या क्रोधसंपन्न त्राता कोण लोकाया देवांतके स्ववचने अस्वाविली दोघे शने शके सागरी होती मग्ने ती काढली नंदने आयसी यापरी ज्येष्ठे पुसल्यावरी विस्तरे सांगती ह्या मनात म्हातारी। काशीराज पृथ्वीवरी राजापरी धार्मिक त्याचे घरी पृथ्वीवर आंबिला महोत्सव पाचेरला जनसमुदाय कश्यपात्मज उपाध्या तो बाळपरिबलवान विनायक त्याचे अभिधान नृप चालला घेऊन स्पंदिने बैसून काशीप्रती मार्गी करिता ग्रमन मग भ्राता धूम्राक्ष जाण प्रथम गेले त्याचे हरण उडविले नंदन दयाचे त्याचे प्रत्याम्नायासी धाडले पांचशत निशाचरासी सप्ताधिके बळे त्यासी नेले लयासी मुनिपुत्रे त्याचा सूड घाव्यासी नरांतक घेऊन स्वसैन्यासी पातला स्वय वाराणसीसी दारुण युद्धासी करावया अनेक शस्त्र संपन्न चतुरंग सेना बळवान जात गेले अवलोकन कोणी फिरून न आला अकस्मात अंगणी शिर पडले जैसे गिरी शिखर देखुनी आलो शोकातुर आलो सत्वर तुझा पासी ऐकुनी पित्याचे वचन क्रोधे झाला कंपायमान केले या रक्तलोचन त्रिभुवन ग्राशील उभा टाकला वेगवत्तर गर्व मोहे काम असुर पित्या प्रती बोले उत्तर काल संहारी न करीन मी पृथ्वी घालून पालती शेषानीन महिपती हृदय अवलोकिता त्रिजगते भस्म करीन निश्चिती ब्रह्मांड असे बोलून गर्जना केली कंबविले त्रिभुवना देवाधिकारी दैत्यगणा केली स्थापना कामदैत्य माता पितरा नमुन देवांतक बोले वचन धरुण आणि मुनिनंदन करीन दहन दोघांचे ऐसे बोलिनी उत्तर देवांतक सेना संभार घेऊन उडाला सत्वर खेचर जैसे न भिगोनी काशी राजपुरी पादला समंत वेष्टीत झाला रजे झाकिले दिशाला कोल्हाळ मातला तुंबळ नरांतकाशी मारोन दिवस झाले दोन तीन पुन्हा प्रलय झाला निर्माण चंडदेह कोणाला करू शके काळ काल कलन जगत्र्याचे भक्षण दैत्य नगरी वेष्टून राहिले रोधून मार्गाते ऐसे नागरिक कधी तव झाले दूत तयार रायासी कधी वृत्तांत देवांत वेध पातला आत्मराम विनायक निरंजनदास पाळक दुष्ट दैत्य संहारक जो दाह पापवना। इति श्री गणेश पुराणे उत्तरखंडे नगरी निरोधन नाम एकषष्टितमोऽध्याय गोडः।